मित्रांनो, वास्तव, रियालिटी, सत्य हे नेहमी समजण्याने सांगणंसुद्धा गरजेचं आहे, ते उमजणंसुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, असं एक वास्तव मला आता उमजते. ते वास्तव काय आहे तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर प्रभावशाली एक नेता म्हणून उदयास येणार आहे. प्रभावशाली नेता तो म्हणजे राज ठाकरे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, वास्तव, रियालिटी, सत्य हे नेहमी समजण्याने सांगणंसुद्धा गरजेचं आहे, ते उमजणंसुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, असं एक वास्तव मला आता उमजते. ते वास्तव काय आहे तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर प्रभावशाली एक नेता म्हणून उदयास येणार आहे. प्रभावशाली नेता तो म्हणजे राज ठाकरे. मित्रांनो, लक्षात घ्या, मी असं का म्हणतोय, कारण राज ठाकरे यांची जी आताचं जे राजनीती आहे, राजकारण आहे, त्यानुसार ते आपला प्रभाव प्रस्थापित करतायत, लोकमानसावरती प्रभाव प्रस्थापित करतायत असं दिसून येते मित्रांनो. मित्रांनो, दुसरं कारण आहे की जे काय दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत जी काय विधानसभेच्या काय निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुका झाल्यानंतर जी काय सरकारी स्थापन झाली त्या काळामध्ये जे काय प्रकार बघितले जनतेने, जे काय प्रकार अनुभवलेत, या सगळ्या गोष्टीला जनता थोडीशी उबगली आहे. असं तुम्ही म्हणाल काय झालं आता? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सगळे वेगवेगळे लढले होते, पण नंतर निकाल लागल्यानंतर युती झाली आणि शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने सरकार स्थापन करून राज्य केलं. <clears throat> पण त्या काळामध्ये जी शिवसेनेची प्रवृत्ती होती, उद्धव ठाकरेंची प्रवृत्ती होती खिशात राजीनामे घेऊन फिरणं, आणि प्रत्येक वेळी ते सरकारमध्ये असूनसुद्धा त्यांनी जेवढा विरोधकाने <clears throat> जेवढा विरोधकाने जेवढा विरोध नाही केला तेवढा विरोध शिवसेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, अगदी उद्धव ठाकरे, कारण त्याला कारणीभूत उद्धव ठाकरेच होते, त्यांनी तेवढा विरोध केला.
हे सर्वश्रुत आहे मित्रांनो. त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक युतीमध्ये लढवूनसुद्धा, युतीला बहुमत मिळूनसुद्धा उद्धव ठाकरे यांनी गलिच्छ राजकारण केलं आणि आघाडी सरकार स्थापन केलं. हे सर्वश्रुत आहे मित्रांनो, जे काय घडत होतं आणि हे सर्व जवळून बघते जनता, नागरिक. त्यामुळे जनतेचं, नागरिकांचं एक ओपिनियन झालेलं आहे, एक मत झालेलं आहे, ते मत ठाम झालेलं आहे. आणि तीच गोष्ट आता दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आली. कुठली? लोकसभेची निवडणूक. जे काय खोटं बोला, रेटून बोला हा जो प्रकार घडला, दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, भ्रम भ्रम प पसरवण्याचा प्रयत्न केला, या सर्व परिस्थितीमुळे आता जनता काय झाली, उबगलेली आहे, उबग आलेलं आहे. त्यांना वास्तव कळते, त्यांना सत्य कळते. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे जे मतदार आहेत ते त्यांच्यापासून दूर गेलेले नाही आहेत. जे काय लोकसभेच्या निवडणुकीचे जे निकाल आलेत त्यानुसार त्यांना जी मतं मिळाली आहेत त्याच्यामध्ये पॉईंट काही पर्सेंट त्यांना मतदान कमी झालेलं आहे टक्केवारीने. पण जे काही मतदार त्यांचे आहेत, जे काही पॉईंट पर्सेंट जे काही पर्सेंटेज त्यांना मिळत होते मतदार, मतदान होत होतं, ते त्यांना झालेलं आहे. तसंच शिवसेनेचं सुद्धा, म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे वेगळे झाल्यानंतर जे शिवसेनेचे मतदार आहेत, पारंपरिक मतदार आहेत, ते मॅक्झिमम शिंदेसोबत राहिलेत आणि तीन साडेतीन टक्के उद्धव ठाकरेंच्या सोबत गेले. काँग्रेसचे मतदार, राष्ट्रवादीचे मतदार काही प्रमाणात विभागले, कसले राष्ट्रवादीचे मतदार. हे सर्व बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की प्रत्येक पक्षाचे मतदार त्यांचे पारंपरिक मतदार त्यांना धरून ठेवलेले त्यांनी पारंपरिक मतदारांनी प्रत्येक पक्षाला त्या त्या संघटनेला धरून ठेवलेले आहे. फक्त जे फ्लोटिंग मतदार आहेत, जे शेवटच्या शेवटच्या स्थितीला, शेवटच्या परिस्थितीमध्ये निर्णय घेतात, असे फ्लोटिंग मतदार, त्यांचा निर्णय ठाम नसतो. त्यांना ती गोष्ट एखादी रुचली, पचली तर ते त्यांना मतदान करतात किंवा त्यांची दिशाभूल झाली असेल तर, असे काही मतदार आहेत. मित्रांनो, त्याच प्रकारचं हे मतदान झाले होतं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता पारंपरिक जे मनसेचे मतदार आहेत, मनसेचे मतदार, महाराष्ट्र निरो नवनिर्माण सेनेचे जे मतदार आहेत ते त्यांना काही प्रमाणात सोडून गेले होते, ते आता परत वळताना दिसत आहेत.
आणि हे मतदार कुठले आहेत तर मूळचे शिवसेनेचे मतदार. मनसेचे जे मतदार आहेत ते मूळचे शिवसेनेचे मतदार आहेत. आणि दुसरे कुठले होते तर जे भारतीय जनता पार्टीला मानत नाही, शिवसेनेला मानत नाही असे मतदार आहेत, पण ते काँग्रेसलाही मानत नाहीत, असे जे मतदार आहेत त्यांनीही मनसेला स्वीकारलं होतं. असे मतदारसुद्धा आता परत मनसेकडे यायला लागलेले आहेत. आणि ज्या प्रकारे राज ठाकरे राजकारण करतायत, ज्या प्रकारे त्यांचं वक्तव्य <coughs> ते ज्या प्रकारे मतदार मतदारांना हे करतायत, संबोधतायत, मतदारांमध्ये जातायत, तो सर्व बघ बघितल्यानंतर समजल्यानंतर ते परिवक परिपक्व झाले असे दिसत आहे. त्यांचं जे राजकारण आहे ते आता परिपक्व दिसते. कुठलीही घाई घिसाडी दिसत नाही आहे, घाई गडबड दिसत नाही आहे. विचारपूर्वक ते मत निर्णय घेत आहेत, विचारपूर्वक ते वक्तव्य करतायत. मित्रांनो, आताच नुकतंच मराठा आरक्षणाच्या बाबत त्यांनी जे काय निर्णय घेतले त्या निर्णयामध्ये त्यांनी एका मतदाराला साधलं आहे. तो मतदार कोण आहे तर ज्यांना ह्या आरक्षणाचा उबग आलेली आहे, आरक्षणाच्या विरोधात आहेत. मग ते कोणी असो, आरक्षण घेणारे असो किंवा आरक्षणा ज्यांना मिळत नाही ते असो, ते आता राज ठाकरेंच्या सोबत जायची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. त्यांची मतं त्यांना पटायला लागली आहेत. कारण राज ठाकरेंनी काय उल्लेख केला होता की आरक्षण हे फक्त कसं आर्थिकदृष्ट्यावरती असावं, जाती जमातीवरती नसावं. या जातीच्या गोष्टीमुळे काय होते, एका धर्मामधील, या हिंदू धर्मामधील ज्या जाती आहेत ते विभागल्या जात आहेत. हा जो मतप्रवाह जो मानणारा आहे मतदार, तो आता राज ठाकरे यांचा विचार करायला लागला आहे. आणि हे जे काही राजकारण झालं दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे अजूनही विधानसभा बरखास्त झालेली नाही आहे, म्हणजे आजपर्यंत आता परत निवडणुका येईपर्यंत जे काही राजकारण झालेलं आहे, जे काही होते त्याला बघितल्यानंतर जो मतदार आहे तो आता राज ठाकरे यांना एकदा संधी द्यावी, राज ठाकरे यांना संधी द्यावी ह्या विचारधारणेचं झालेलं आहे, ह्या विचारसरणीचं झालेलं आहे. हे एकदा बघूया, राज ठाकरेंना आपण संधी देऊन बघूया ते काय निर्णय घेत आहेत. <coughs> पण मित्रांनो, ते काही प्रमाणात आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमुळे ह्या सगळ्या परिस्थितीमुळे आज राज ठाकरेचा राज ठाकरे यांचं परडं जड दिसते काही प्रमाणात. म्हणजे जरी त्यांनी पंधरा वीस आमदार जरी निवडून आणले <coughs> तरी ते निर्णायक ठरणार आहेत, तरीसुद्धा ते निर्णायक ठरतील. कारण पंधरा वीस जरी आमदार आलेत, कारण आता जी जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाला बहुमत मिळणार नाही आहे, कारण युतीमध्ये लढतायत आणि आघाडीमध्ये लढतायत, त्यामुळे जागाची जागेंची वाटपसुद्धा होईल. आणि या जागेच्या वाटपामधून जे काय त्यांच्या प्रत्येक पक्षाच्या वाट्याला येणार आहेत, उमेदवार निवडायची जी काय त्यांना संधी मिळणार आहे ती पर्याप्त नसणार आहे, ती प्रत्येक त्या त्या पक्षाला पर्याप्त नसणार आहे बहुमत मिळवण्यासाठी. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आहे की युती आणि आघाडी लढते. जो फॅक्टर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चालला म्हणजे मुस्लिमांचा एक गठ्ठा मतदान, हे शंभर टक्के तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला काँग्रेस आणि काँग्रेसच्या सोबत असलेले जे काय इतर घटक दल आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे यांचा पक्ष, आपले शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी किंवा इतर जे असतील छोटे मोठे पक्ष, त्यांच्यासोबतच जातील मुसलमानांची मतं. मित्रांनो लक्षात घ्या, एक गठ्ठा मुसलमान, एक गठ्ठा मतदार मतदार आणि गैर हिंदूंची सुद्धा मतं जातील, म्हणजे ख्रिश्चन असतील, आणखीन बौद्ध असतील, शीख असतील, त्यांचेही मतदान त्यांना जातील कदाचित, त्यांच्याही तेही मतदार आघाडीच्या सोबत जाऊ शकतील. पण राहिलेला जो मतदार आहे, राहिलेला जो पारंपरिक मतदार आहे, मग तो मुसलमान असो किंवा गैर हिंदू असो, तो युतीसोबत राहील. मग मुसलमान, शीख, ईसाई जो पण असेल, जो यु युतीला समजून घेणार आहे, समजून ते काही पर्सेंटेज असतील, दोन चार टक्के. बाकीचा जर हिंदू मतदार जो विभागला गेला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, तो मनसेसोबत राहील आणि युतीसोबत राहील, कारण त्यावेळी त्यांची दिशाभूल झाली होती, त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता, त्यामुळे ते युतीच्या विरोधात ते गेले होते. पण आता त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे, त्यांना ते सत्य कळलेलं आहे. त्यामुळे तो जो मतदार आहे, जो भ्रमिष्ट झाला होता, जो भ्रमनिरास झाला होता, याची दिशाभूल झाली होती, असा मतदार परत युतीकडे येऊ शकते किंवा मनसेकडे येऊ शकतो. मित्रांनो लक्षात घ्या. पण ह्या सर्व एकंदरीत गदारोळामध्ये, ह्या एकंदरीत परिस्थितीमध्ये मनसेबद्दल विचार करणारा एक मतदार तयार झालेला आहे. <coughs> तुम्ही म्हणाल मित्रांनो, याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही उल्लेख केला आहे की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनू शकतील. मित्रांनो, उद्धव ठाकरे कधी मुख्यमंत्री बनू शकतील? ज्या वेळेला आघाडीला बहुमत मिळेल त्यावेळेला. आघाडीला, युतीला नव्हे. युती उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद देणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. भले त्यांना गरज पडली तरी, भले त्यांना गरज पडली तरीसुद्धा उद्धव ठाकरेंना युतीमधून मुख्यमंत्रीपद मिळणार नाही. मिळालं तर त्यांना आघाडीमधून मिळेल आणि ते त्यांना द्यावं लागेल आणि ती परिस्थिती निर्माण होईल जर बहुमत आघाडीकडे गेलं तर. पण बहुमत बहुमत जर आघाडीपासून हे राहिलं, वंचित राहिलं, जर आघाडीला मिळालं नाही बहुमत, युतीला बहुमत मिळालं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनू शकत नाही. पण मित्रांनो, जर उद्या सकाळी युतीला बहुमत मिळालं आणि काही संख्या त्यांना कमी पडत असेल तर ती गरज राज ठाकरे यांच्याकडून पूर्ण होऊ शकते. राज ठाकरे हे आघाडीला कधीच सपोर्ट नाही करणार, ते युतीला सपोर्ट करतील. त्यामुळे निर्णायक लक्षात घ्या, जर युतीला सुद्धा आणि आघाडीला सुद्धा बहुमत नाही मिळालं तर निर्णायक जी स्थिती निर्माण होईल, निर्णय घेण्याची स्थिती निर्माण होईल ती राज ठाकरेंकडे असेल. मित्रांनो लक्षात घ्या. मग ते दहा पंधरा उमेदवार असो, कितीही असो, त्या उमेदवारांची चा निर्णय तो ते उमेदवार कोणाच्या बाजूने जातील त्या त्या आघाडीचं किंवा त्या युतीचं सरकार स्थापन होऊ शकते. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणून मी काय म्हणालो, राज ठाकरे यांचं जे राजकारण आताचं वर्तमान राजकारण आहे ते परिपक्व आहे, ते परिपक्व आहे, ते अभ्यासपूर्वक बोलत आहेत, विचारपूर्वक बोलत आहेत. उद्धव ठाकरे यांसारखे अगदी लगाम सुटल्यासारखे बेछूट बेलगाम, तोंडाला येईल ते शिव्यागाळ असं काही बरळत नाही आहे. ते एक आता परिपक्व असे राजकारणी झालेले आहेत उद्धव राज ठाकरे. पूर्वीचे पूर्वीचं राजकारण मनसेचं, राज ठाकरेंचं आणि आताचं राजकारण ह्याच्यामध्ये तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसेल.
आणि जी स्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधील जनतेची जी मानसिकता तयार झाली आहे, हे सर्व जर आपण लक्षात घेतलं तर हे शंभर टक्के परिस्थिती निर्माण होऊ शकते. राज ठाकरे हे निर्णायक ठरू शकतात, निर्णायक <clears throat> काय करू शकतात, निर्णय घेऊ शकतात. त्यांच्या हातात त्या सत्तेची चावी असणार आहे, त्या सत्तेचं टाळं खोलण्याची चावी राज ठाकरेंकडे असणार आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? वर्तमान राजकीय परिस्थिती बघता आणि आता जे ओपिनियन पोल येत आहेत त्या ओपिनियन पोलच्या दृष्टीने जरी बघितलं, ओपिनियन पोलच्या दृष्टीने जरी बघितलं तरी तुम्हाला तेच दिसून येईल. आणि दुसरी गोष्ट काय आहे, जे उद्धव ठाकरे यांना उबगलेले आहेत, उद्धव ठाकरे यांना उबगले, आता त्यांना कळते की आम्ही उद्धव उद्धव ठाकरे यांना मतदान करून माती खाल्ली आहे, असा जो मतदार आहे तो शिंदेंना सुद्धा मानत नाही, जो भारतीय जनता पार्टीला सुद्धा मानत नाही, जो काँग्रेसला राष्ट्रवादीला सुद्धा मानत नाही, असा जो मतदार आहे तो राज ठाकरे राज ठाकरेकडे वळू शकतो, तो शिवसैनिक राज ठाकरेकडे वळू शकतो, तो मतदार राज ठाकरेकडे वळू शकतो. मित्रांनो, लक्षात आलं का? ही एकंदरीत आता काय आहे राजकीय परिस्थिती आहे. ह्या ज्या घडामोडी घडत आहेत त्याच्याकडे जर आपण बघितलं, त्याच्यावरती लक्ष दिलं तर आपल्याला राज ठाकरेंचा वर चष्मा दिसते, त्यांचा ती परिस्थिती निर्माण करू शकतात सत्तेचा टाळा खोलण्याची. आता बघूया काय विधानसभेच्या निवडणुकीनंतर काय घडते, येणाऱ्या काळात त्याचे रिझल्ट लागेल. पण माझ्या मते तरी ninety nine ninety nine ninety nine percent तरी राज ठाकरे यांच्या हातात त्या सत्तेच्या चाव्या असणार आहेत. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट, पॉईंट वन पर्सेंट इकडे तिकडे होऊ शकतील. मित्रांनो, लक्षात घ्या, जसा उल्लेख मी केला होता चारसो पार चारसो पार, तिथे पण मी पॉईंट वर्से वन पर्सेंट ठेवला होता. कारण काय घडेल, कारण काय नाही घडणार, कोण काय निर्णय घेऊ शकतो, लास्ट मोमेंटला काय करू शकतो मतदार, हे सांगता येत नाही. त्यामुळे पॉईंट वन पर्सेंट आपण अशक्यता दर्शवू शकतो. पण नाईंटी नाईन नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के राज ठाकरे यांच्या हातात सत्तेची चावी असणार आहे. बघूया. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.